विना परवाना गावठी कट्टा आणि पोलीस गणवेश बाळगणाऱ्यास खडकपाडा पोलिसांनी अटक करण्यात आली आहे. अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव सनी कुमार विजयपाल उर्फ चव्हाण असे आहे. तो कल्याणच्या मिलिंदनगर परिसरात राहत होता. खडकपाडा पोलीस ठाण्याच्या हद्दीत गौरीपाडा मिलिंदनगर परिसरात एक व्यक्ती पिस्तूल घेऊन येणार असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. खडकपाडा पोलीस ठाण्याचे गुन्हे प्रकटीकरण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय गायकवाड यांनी 3 जुलै रोजी सापळा रचला. त्या ठिकाणी एक तरुण संशयास्पदरित्या फिरताना आढळून आला. त्याला पोलिसांनी ताब्यात घेतले. त्याचे नाव सनी कुमार विजयपाल उर्फ चौहान असे होते. त्याच्याकडे गावठी कट्टा मिळून आला. त्याच्या घरीच्या झडती घेतली असता त्याच्या घरी पोलिसांचे 2 जोडी गणवेश आढळून आले. गणवेशासोबत एक स्टारही मिळून आले. त्याला पोलिसांनी अटक केली. त्याच्या इंस्टाग्रामवर त्याने पोलिसाचा गणवेश घालून हाती गावठी कट्टा घेत एक फोटोही पोस्ट केला आहे. या प्रकरणाच्या पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक अमरनाथ वाघमोडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय गायकवाड करीत असल्याची माहिती सहाय्यक पोलीस आयुक्त कल्याणजी घेटे यांनी दिली आहे.
खडकपाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीमधली कल्याणमधली ही घटना आहे. दिनांक 3/7/25 रोजी खडकपाडा पोलीस स्टेशनचे गुन्हे प्रकटीकरण पथकाचे अधिकारी विजय गायकवाड यांना माहिती मिळाली की एक संशयास्पद इसम गौरीपाडा भागात वावरत आहे. ती बातमी त्यांनी त्यांचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री वाघमोडे साहेब यांना दिली आणि बातमीची शहानिशा ते करीत असताना एक इसम त्यांना गौरीपाडा भागामध्ये मिळून आला. त्याची त्यांनी अंगझडती घेतली असता त्याच्याकडे एक लोखंडी धातूचा काळसर रंगाचा गावठी कट्टा हा मिळून आला. तो त्यांनी पंचनामा करून ताब्यात घेतला. रीतसर गुन्हा दाखल केला ते खडकपाडा पोलीस स्टेशनला. त्याच्या घराची झडती घेतली असता त्याच्याकडे खाकी ड्रेस मिळून आला. त्याच्यावर एक स्टार लावलेला होता. तो पोलिसाचा ड्रेस होता. तोही आम्ही ताब्यात घेतलेला आहे. त्याचे काही इंस्टाग्राम अकाउंट आम्ही चेक केले, त्याच्यावर तो पोलिसाचा ड्रेस घालून तो फोटो काढलेला दिसत आहे. त्यांनी अशा पद्धतीने काही गुन्हे केलेले आहे का त्याबद्दल आम्ही तपास करीत आहोत. हा गौरीपाडा भागातला राहणारा आरोपी आहे. त्याचे नाव सनी कुमार विजयपाल उर्फ चव्हाण, वय 19 वर्ष असं आहे. खडकपाडा पोलीस स्टेशनमध्ये त्याच्यावर रीतसर गुन्हा दाखल करून त्याचा पुढील तपास वरिष्ठांच्या आदेशाने विजय गायकवाड करीत आहेत. सदरची कारवाई करताना आमचे ॲडिशनल CP मान्य जाधव साहेब, DCP Shri Zende sir यांच्या मार्गदर्शनाखाली खडकपाडा पोलीस स्टेशनाने ही कामगिरी केलेली आहे.
सर, याच्यावरती काय गुन्हे दाखल आहेत का आणि हा नेमका यांनी बंदूक कुठून आणली काय याच्यावर?
आता गुन्हा दाखल केलेला आहे. मान्य न्यायालयात त्याला आम्ही हजर करीत आहोत आणि ह्याबाबत अजून तपास खोलामध्ये करीत आहोत.